खेकड्याला जाता का ना खेकड्यांना?
जातो की.
आयलं हे काय आहे? हे नदी आहे का?
गणपती बोलावतो तू.
काय पण ते काय म्हणतात
ब्राह्मण गुंडा. ब्राह्मण गुंडा. अहो मोठी लय लांब नेस असतो काटिक, लय मोठे काट.
मेसाची मग पाण्यातून
बघू दे.
ठीक आहे. ह्याला इथं बांधायचं दोऱ्याने आणि उडवायचं.
काय पण ते काय म्हणतात?
ब्राह्मण गुंडा. ब्राह्मण गुंडा.
ब्राह्मण घुला
गुंडा मैं पक्षी आहे, गुंडा गुंडा.
गुंडा, ब्राह्मण गुंडा.
हम्म.
आम्ही त्याला मराठीमध्ये चतुर म्हणतो. काय म्हणतो?
तू
चतुर. आयलं हे कुणी खाल्ले?
खाल्ला नाही, फेकलंय.
मग
मी टोकरी लावायची, त्यात चिंबुऱ्या भेटतात.
हां हां
मग बारकी खेकडं असतात ना, डेंगळे बिंगळे, ते करवायचं बाहेर टेचायचं आणि टुकरी टाकायचं आणि ट- संध्याकाळची पाच सहा वाजता टुकरी लावायची आणि सकाळचं पाच दो पाच सहा वाजता काढायची.
हां हां मग खेकड्यांना खेकडे खायला येतात का?
हा, मग ते गवत्यात आतमध्ये.
हे हे काय आहे?
हे ते पार्टीवाल्याचं खूप आहे. त्या पार्टीवाल्याला आहे ना, मी त्याचं घरबीर फोडून टाकणार नाही.
हां हां का रे?
अहो तो आहे ना, देवाला जायला वाटच ठेवत नाही.
चायला
दाखव दाखव, अशोक लेलँड कंपनी का उम्याची पण हारली.
नाही नाही होंडाची ना लगेच येतं ते होंडा आहे.
थांब बघू दे कसली. होंडा लिओला बस, लिओला बसून
आलिंदा ते सांगते आमच्या सायकल लावली.
बघू दे कसली आहे.
थांब, त्यांना बघू दे.
होंड होंडाची आहे का?
हम्म.
हा
हा ह्याची नाही हो, युनिकॉर्नची आहे कदाचित. ती ह्याची पण असू शकते, ॲक्टिवाची.
हा ते लागते.
हा
लिओला बसते का बघू द्या ना. लिओ लिओ कुठं गहू लिओ तिकडे गहू तिथं जाऊ.
ते नाही त्याकडे
त्याकडे पडले होते.
दे नाही
आम्हाला देत होती.
आलो का आपण? किती मोठा राट आहे हा?
बकरी बकरी नाही का, देवीला काय नाही का ठेवायला लागतं ना तिथं चप्पल चप्पल
हां चप इथेच काढायची का?
चप्पल काढे.
चप्पल गाडी नको चावायचं बिवायचं इथं सांगा.
<sighs> एक एकर भराचा राट असेल हा.
हा
एकर, एक एकरचा.
हा असं नका याच्या बसू नका.
काय हो का?
ही बकरी कापायला लागतात ना देवाला, तर ते याच्यावर कापायचे असतात,
हां, बकरी बकरी मा बकरी जातात का कोणाला?
द्यायला लागतं ना.
ह्यांना का हे देवीला?
हे चेड आहे सगळी बाजू चेड.
काय आहेत चेड?
मग एखाद्याच्या घरातला माणूस मेला की त्याला बसवतात, कुठं बसवतात?
हम्म. इथं.
आता आपल्याला इथं बसवायचं इथं इथं कुठं आपल्या मताने बसवू शकतो आपल्या जमिनीत. जर आपल्या जमीन बिमीन नसली ना थोडी म्हणजे फार आपल्याला बसायचंच नसलं आपल्या जमिनीत तर इकडं बसवायचं कुठं.
हां, मग असं तुमच्या गावात बसवतात का? म्हणजे हे दगड हे सगळे ते चेडेच आहेत का हे?
हा हे मंदिर
नाही नाही, हे हे दगड चेडे आहेत का फक्त हेच?
मग ते माणसं पुतळे आहेत त्यांचं. त्या देवीला कोणीतरी पाळली होती ना, मग तिचा हातबीत तुटला होता.
होय. हां हां हां, मग नवीन आणली का?
नाही तिची
अच्छा.
तिची काय लोक इथं हात तुटलेला तिचा. दोन जागी हात तुटले तिला. बांगड्या बघ किती.
कशासाठी हे का राट म्हणजे काय तुम्हाला माहिती का?
मग देवाचं आहे ना ते.
म्हणजे काय असतं?
ती गावी देवी जेव्हा हे उरूस असतो ना आमचा, तर ती तिला ना सजवायची आणि अख्खी जी मोठी दिंड्या निशाण नाही तीच निशाण असते बारकी, आणि एक मोठी जिंकण्यासाठी दिंडी असते.
हां हां हं, हां हां
ती दिंडी ना आणायची आणि तिला गोल गोल फिरवायची अख्ख्या राठाला.
हां हां हां
मग ते पाच वेडे मारायचे आणि जायचं
हां. मग घरी न्यायचे का गावात?
देव गावात यात्रेला.
देवीला गावात न्यायचं, मग निशाण न्यायचं फक्त.
नाही देवीला इथंच ठेवायची. हां निशाण निशाण म्हणजेच आम्ही एक निशाण करतो बारकसा, दोन निशाण करतो.
हां.
एक गावी वरती एक सतरा उंबर आहे तिकडं त्या साईडला बालवडच्या वरती सतरा उंबर.
कसला उंबर? त्याचं नावच आहे का सतरा उंबर?
हां ते बायांच्या तिथे ते बालवड आहे ना त्याच्या हा चांदवणं बालवड
होय. हां, बालवड. हा हा, माहिती आहे बालवड लय लांब आहे ते.
हा मग बालवडला इथनं त्या बायांच्या ना जाता येतं ना.
असं शॉर्टकट आहे का वरून वर डोंगर चढून जायचं?
हां
अरे वा.
मग तिथे एक निशाण ठेवायला लागतं. अजून निमे एक आहे ना डायरेक्ट मग देवळात ठेवायला लागतं.
हां
आणि एक मोठी दिंडी असती कुंबळ्याच्या यात्रेसाठी जिंकण्यासाठी ती एक असते.
हां. अरे बापरे. जिंकण्यासाठी
हां
हम्म.
कुंबळ्याला पण जाता तुम्ही?
नाही आमचा उरूस असतो तेव्हा ती येत्यात रात्रीचं, आणि त्यांचा उरूस असतो ना तेव्हा आम्ही जातो.
हां. अच्छा.
हं.
मग ते हे निशाण घेऊन जायचं का?
नाही मोठी दिंडी.
दिंडी न्यायची.
हा.
हां गाडीत टाकून
दिंडी म्हणजे काय?
अहो मोठी लय लांब मेस असतो काठी, लय मोठी काठी
मेसाची.
अच्छा, बांबू असतो, मेस.
असते.
हा, आपल्याला पाहिजे तेवढं
हा लय तिला आम्ही काठी म्हणतो.
काठी. हां, काठी न्यायची.
ते. हा.
कधी असते यात्रा?
फेब्रुवारी.
अच्छा.
एकोणीस फेब्रुवारी शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं नाही बारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकोणीस फेब्रुवारीला आहे ना,
हा, एकोणीस फेब्रुवारी.
हां,
त्याच्या दोन तीन दिवस मागं.
मागं पुढं असते. हां.
हम्म.
अच्छा.
पण तुम्हाला अं, राठ म्हणजे काय हे माहिती का?
देवाचंच राहते ना, त्या मला नाही माहिती.
म्हणजे काय असतं नाही सांगताय? तुम्हाला सांगू का? थोडक्यात सांगू का काय असतं राठ? का असतो?
का
आप ह्याला राठ आहे ना, राठ, त्याला तुम्ही राठ म्हणता, पण त्याला अजून एक शब्द आहे देवराई. काय म्हणतात माहिती होतं का हा शब्द?
देव आहे? नाही नाही.
नव्हतं माहिती. देवराई म्हणजे काय? देवासाठी राखून ठेवलेलं जंगल.
हा,
राई म्हणजे काय? राई म्हणजे काय?
देवासाठी ठेवलेलं जंगल.
राई म्हणजे जंगल आणि देवराई म्हणजे काय?
हा, देवासाठी ठेवलेलं.
देवासाठी राखून ठेवलेलं ये जंगल.
राखून ठेवले.
या इकडं, आपण इकडं बसूया. बस इथं बसू शकतो का? इथं काहीतरी होतं रे, इथं बा बांधकाम बांधकाम केलेलं दिसते.
काय? हा, ते वाडा होता वाटतंय.
कुणाचा? हे ह्या कसल्या बिया पडल्यात?
वेळ
कशाच्या?
वेळ
ह्या ह्या झाडाच्या आहेत का, का वेगळ्या झाडाच्या आहेत?
हा.
या.
त्याच झाडाचा होता.
वेळे
हा.
करा ना गोळा जरा. आपण बिया नेलं चालतं का इथनं?
नाही नाही, खायच्या नाही त्या.
नाही, बिया लावायला रे.
नाही तुझं नाही तुझं.
हा, अरे पण आपण बघू टाकून उगवलं तर उगवल्या. काय को हे झाड कोणतं म्हणला?
वेळा.
वेहळा.
आय आली बघ तुला शोधा.
अरे देवा,
चला लवकर, यांच्या आई होती.
देवा देवराई म्हणजे देवाचं जंगल.
हा, चला.
तर ते जंगलामध्ये ऐका जरा, त्या नाही नाही थांब, नाही ते साहेबांना लिहू दे की.
हा, चला कसं येतो.
ए इकडे,
नाही, त्यांना आलं त्यांच्या आई.
हा ये इकडे जाऊ थांब. ह्या जंगल ज- जंगल आहे ना, हे देवासाठीचं असतं. पण आपले पूर्वज जे होते, तुमचे पूर्वज, आमचे पूर्वज, ह्या लोकांनी त्या काळामध्ये विचार केला होता पर्यावरणाचा.
हा हा
पर्यावरण चांगलं राहावं, टिकावं, म्हणून मग जंगलं राहिली पाहिजेत, म्हणून मग देवराया असतात. हा, आलं लक्षामध्ये?
हा.
त्यामुळं देवरायाचं तुम्ही ब- चांगलं सांभाळली बरं का इथं. पण हे प्लास्टिक का पडले मग?
होय,
प्लास्टिकची बाटली ती नाही पाहिजे ना रेवळा देवळा देवराईत.
तेल बिल ठेवायला लागते ना ते.
हां
ते माणसं येतात नाही का, जेवण बनवायला लागतं ना गावदेवीचं, त्यामुळं.
हां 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 छान आहे, छान आहे एकदम. तुझं नाव काय म्हणलं?
आर्यन.
आर्यन खुळे, नाथ खुळे.
हा, चला दुसऱ्या राटात जाऊ आता.
दुसऱ्या राष्ट्रात जायचं आता?